नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं GK katta या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वीस प्रश्न जे की जिल्हा न्यायालय भरती, लिपिक व शिपाईसाठी उपयुक्त असतील असे प्रश्न आपण घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आणि उत्तरे कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला सांगायची आहे आणि शिव व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सुद्धा सांगायचं आहे तुमचा स्कोअर किती आला. तर पाहूया आपण पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे, अमेरिकेत गदर हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? A Lala Lajpat Rai, B Madame Cama, C Lala Hardayal, D Rajaram Mohan Roy. उत्तर माहिती असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा विद्यार्थी मित्रांनो. याचे उत्तर आहे सी लाला हरदयाळ. पुढील प्रश्न आहे, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? A Shyamji Krishna Varma, B Girdharilal Sharma, C Hargobind Khorana, D Shyamprasad Mukherjee. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं योग्य उत्तर आहे ए श्यामजी कृष्ण वर्मा. पुढील प्रश्न आहे, भारतीय संविधानात कलम तीनशे बावन्न हे कशाशी संबंधित आहे? ए राष्ट्रीय आणीबाणी, बी आर्थिक आणीबाणी, सी राष्ट्रपतीचे नियुक्ती अधिकार, डी जम्मू काश्मीर निर्मिती. योग्य उत्तर आहे ए राष्ट्रीय आणीबाणी. पुढील प्रश्न आहे, संत गाडगे बाबा यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला? ए वीस जानेवारी अठराशे एकोणनव्वद, बी तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर, सी बारा डिसेंबर अठराशे एक्क्याण्णव, डी चौदा नोव्हेंबर अठराशे बहात्तर. तुमचं योग्य उत्तर आहे बी तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर. पुढील प्रश्न आहे, भारत व म्यानमार यांच्यातील सीमा किती लांबीची आहे? ए एक हजार सातशे बारा किलोमीटर, बी एक हजार सहाशे त्र्याण्णव किलोमीटर, सी एक हजार सहाशे त्रेचाळीस किलोमीटर, डी एक हजार सातशे एकोणतीस किलोमीटर. तुमचे योग्य उत्तर आहे ए एक हजार सातशे बारा किलोमीटर. पुढील प्रश्न आहे, कुकची सामुद्रधुनी कोणत्या खंडात आहे? A Australia, B Asia, C Europe, D Africa. उत्तर माहिती असल्यास कमेंट सुद्धा करा. तुमचं योग्य उत्तर आहे सी युरोप. पुढील प्रश्न आहे, जिभेच्या शेंड्यावर किंवा पुढच्या भागाने कोणती चव ओळखता येते? ए गोड, बी कडू, सी खारट, डी आंबट. तुमचं योग्य उत्तर आहे ए गोड. पुढील प्रश्न आहे, युरिया खतामध्ये नत्राचे प्रमाण किती टक्के असते? ए अठ्याहत्तर, बी पन्नास, सी सेहेचाळीस, डी तेहतीस.
तुमचे योग्य उत्तर आहे सी शेहेचाळीस. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्य पशु कोणता? ए घोरपड, बी शेकरू, सी हरिण, डी चित्ता. उत्तर माहिती असल्यास कमेंट करून नक्कीच सांगा. तुमचे योग्य उत्तर आहे बी शेकरू. पुढील प्रश्न आहे, भरतनाट्यम नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? A Karnataka, B Tamil Nadu, C Odisha, D Bihar. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. उत्तर आहे बी तामिळनाडू. पुढील प्रश्न आहे, राधानगरी धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? A Kolhapur, B Solapur, C Sangli, D यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ए कोल्हापूर. पुढील प्रश्न आहे, म्युकोरमायकोसिस हा आजार कशाने होतो? ए जीवाणू, बी विषाणू, सी बुरशी, डी प्रोटोझोआ. योग्य उत्तर आहे सी बुरशी. पुढील प्रश्न आहे, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? A Padmashri, B Padma Vibhushan, C Padma Bhushan, D Bharat Ratna. योग्य उत्तर आहे डी भारतरत्न. पुढील प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला आहे? A Torna, B Shivneri, C Rajgad, D Raigad. तुमचे योग्य उत्तर आहे बी शिवनेरी. पुढील प्रश्न आहे, गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? A Pandit Nehru, B Mahatma Phule, C Mahatma Gandhi, D Savitribai Phule. उत्तर माहिती असल्यास कमेंट करून नक्कीच सांगा. तुमचे योग्य उत्तर आहे बी महात्मा फुले. पुढील प्रश्न आहे, सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केले? A Lokmanya Tilak, B Gopal Ganesh Agarkar, C Shri म गते, डी नाम जोशी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उत्तर आहे बी गोपाळ गणेश आगरकर. पुढील प्रश्न आहे, राजर्षी शाहू महाराजांचे मूळ नाव काय होते? A Yashwantrao, B Balwantrao, C Malharrao, D दुसरा संभाजी. तुमचे योग्य उत्तर आहे ए यशवंतराव. पुढील प्रश्न आहे, रेड क्रॉस या संस्थेचे मुख्यालय कुठे आहे? A Geneva, B Helsinki, C New York, D Paris. तुमचा स्कोर किती आला विद्यार्थी मित्रांनो, ते कमेंट करून नक्कीच सांगा. उत्तर आहे ए जिनिव्हा. पुढील प्रश्न आहे, मराठी राजभाषा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ए सत्तावीस फेब्रुवारी, बी दोन मार्च, सी तीस जून, डी एकतीस मे. उत्तर आहे ए सत्तावीस फेब्रुवारी. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या किती आहे? ए अठ्ठेचाळीस, बी दोनशे अठ्ठ्याऐंशी, सी चौऱ्याऐंशी, डी अठ्याहत्तर.
योग्य उत्तर आहे डी अठ्याहत्तर. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.